आज आपण एक शॉर्ट ट्रिक शिकणार आहोत की जी काय आहे एकक स्थानी पाच असलेल्या मोठ्या संख्यांची वर्ग करण्याची अगदी सोपी पद्धत आपण शिकणार आहोत की आपण मिनिटामध्ये एकक स्थानी पाच असलेल्या संख्यांचे वर्ग करू शकतो. कसे वर्ग करू शकतो? आता इथे मी काही एक्झाम्पल्स घेतलेले आहेत, ते वर्ग कसे करायचे मिनिटामध्ये ते आपण शिकणार आहोत. पंच्याऐंशीचा वर्ग कसा करायचा? आता पाचचा वर्ग तर आपल्याला माहित असतो, काय आहे पाचचा वर्ग? पंचवीस, बरोबर. आणि राहिलं काय मग? आठ राहिले. आठ गुणिले आठच्या पुढची संख्या घ्यायची, आठच्या पुढे संख्या काय येते? नऊ, बरोबर. काय येतं? आठ नव्वे बहात्तर. झाला हा पंच्याऐंशीचा वर्ग. सात हजार दोनशे पंचवीस हा पंच्याऐंशीचा वर्ग येतो. इतक्या सोप्या पद्धतीने आपण हे करू शकतो. तसेच आपण पंच्याण्णवचा वर्ग काढूया. आता पाचचा वर्ग लिहायचा पहिल्यांदा. पाचचा वर्ग काय आहे? पंचवीस आहे, बरोबर. राहिलं काय? नऊ राहील. राहिलेल्या संख्येच्या पुढची संख्या घ्यायची आणि त्यांचा काय करायचा? गुणाकार करायचा. आता नऊच्या पुढची संख्या काय येते? नऊ गुणिले दहा, दहा नव्वे नव्वद, म्हणजे पंच्याण्णवचा वर्ग काय आला? नऊ हजार पंचवीस. तर आज पंच्याहत्तरचा वर्ग कसा काढायचा? पंच्याहत्तरचा वर्ग, आता पाचचा वर्ग पहिल्यांदा लिहून टाकायचा, पंचवीस, बरोबर. आता राहिले काय? सात. मग सातच्या पुढची संख्या आठ, आठ साती छप्पन्न. काय मिळालं आपल्याला? सात पंच्याहत्तरचा वर्ग पाच हजार सहाशे पंचवीस. तर आज आपण एकशे पंचवीसचा वर्ग काढूया. आता तीन अंकी संख्येचा वर्ग सेम अशाच पद्धतीने काढणार आहोत आपण. पाचचा वर्ग लिहून टाकायचा पंचवीस. आता बारा गुणिले बाराच्या पुढची संख्या तेरा, बारा गुणिले तेरा किती येतं? तेरा दुने सव्वीस, हातच्या गेले दोन, तेरा एके तेरा दोन पंधरा, झालं पंधरा हजार सहाशे पंचवीस. कशाचा वर्ग मिळाला? एकशे पंचवीसचा आपल्याला वर्ग मिळाला. तसाच सेम दोनशे पाचचा वर्ग काढायचा. कसा काढणार? पाचचा वर्ग लिहून टाकला पंचवीस, वीसच्या पुढची संख्या एकवीस, वीस गुणिले एकवीस करायचं, एकवीस दुने बेचाळीस आणि हे शून्य, बेचाळीस हजार पंचवीस. कायचा वर्ग मिळाला आपल्याला? दोनशे पाचचा वर्ग. अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने आपण एकक स्थानी पाच असलेल्या मोठ्या संख्यांचा वर्ग करू शकतो. व्हिडिओ कसा वाटला आणि शॉर्ट ट्रिक कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you.